कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आणि अजितदादांचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे स्वच्छता आणि वृक्षसंवर्धन, आणि म्हणून वृक्षसंवर्धनाचा कार्यक्रम, वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हा आपण आयोजित केलेला आहे. काकांनी सांगितल्याप्रमाणे बावीस तारखेला त्याची सुरुवात नालंदा स्कूलपासून होईल आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते हे वृक्ष लागवडीचं काम त्या ठिकाणी, वृक्ष लागवड म्हणण्यापेक्षा त्याला आपण म्हणजे वृक्ष मोठा असतो परंतु त्याला वृक्षच म्हणायला पाहिजे. जरी आपण छोटी झाडं लावत जरी असलो तरी त्याची सु सुरुवात होईल. आणि असं कालच्या बैठकीत ठरलं की नुसतं एका ठिकाणीच कार्यक्रम करून चालणार नाही, तर एक असाच कार्यक्रम लांडेवाडीला आपण करायचं ठरवलेलं आहे चोवीस तारखेला. आम्ही वृक्ष लागवडीसाठी त्या ठिकाणी रोपं ही ग्रामपंचायतीला किंवा विविध संस्थांना देणार आहोत आणि तिथल्या नागरिकांनी, तिथल्या कार्यकर्त्यांनी त्याची लागवड करावी अशी त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी आत्ता सांगितल्याप्रमाणे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रक्तदान शिबिर ही काळाची गरज आहे. नुकतेच आपल्या इथं दोन रक्तदान शिबिरं झाली आणि त्याच्यामुळं हा कार्यक्रम मंचरला न घेता तालुक्याच्या वेगवेगळ्या गावामध्ये रक्तदान शिबिर घ्यावं. आठ ठिकाणी जवळपास ही रक्तदान शिबिरं घ्यायची ठरलेली आहे. युवकांचा एक मेळावा आणि एक त्यालाच संकल्प शिबिर असं आयोजन सत्तावीस तारखेला आपण केलेलं आहे. आणि शिबिर सुरू होण्यापूर्वी मंचर शहरामध्ये मार्केट यार्ड ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि त्याचबरोबर शिवगिरी मंगल कार्यालय अशी रॅली त्या ठिकाणी.
गणेश शिंदे हे वक्ते राहतील. आणखीन काही पक्षाचे पदाधिकारी जिल्ह्यातून उपस्थित राहतील. आणि त्याचबरोबर तीस तारखेला महिलांचा महिला सक्षमीकरण मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला राज्याच्या महिला बालकल्याण आणि विकास मंत्री आदितीताई तटकरे या उपस्थित राहणार आहेत, की ज्यांच्या संकल्पनेमधून आपल्या लाडक्या बहीण योजनेचा कार्यक्रम संपूर्ण राज्यभर यशस्वीपणाने राबवण्यात आला. तर त्यांचं देखील मार्गदर्शन आपल्या तालुक्यातल्या महिलांना आणि सार्वजनिक कार्य जीवनामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना व्हावं अशा प्रकारची त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. आणि जसं काकांनी अपील केलं तसं सर्व नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं त्यांनी सहभागी व्हावं अशी त्यांना विनंती करत आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि आंबेगाव तालुक्यातील जनतेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान नेतृत्व आणि त्यांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. दिनांक बावीस जुलैपासून तर तीस जुलैपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करून हा वाढदिवस आम्ही सर्वजण या ठिकाणी साजरा करीत आहोत. बावीस तारखेला वृक्षारोपण आणि वृक्षदिंडी हा कार्यक्रमची सुरुवात आम्ही नालंदा विद्यालयामधून सुरुवात करत आहोत. हा सप्ताह साजरा करत असताना या सप्त्याला जनविश्वास सप्ताह असं नामकरण केलेलं आहे. जनतेमध्ये नेत्यांविषयी, सरकारविषयी विश्वास निर्माण व्हावा आणि विकासाच्या दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना सर्वसामान्यांना न्याय मिळावा हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. वृक्षारोपण करत असताना हे फक्त नालंदा विद्यालयामधून सुरुवात होऊन ग्रामपंचायत आणि विविध सहकारी संस्था असतील, त्याचप्रमाणे धर्मादाय संस्था असतील, या सर्व संस्थांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही.